सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात दोन महिन्यांहून अधिक काळ पावसानं ठाण मांडल्यानं ठिकठिकाणी पाणी साचलंय. त्यामुळे शहराला डासांच्या प्रादुर्भावाला सामोरं जावं लागतंय. त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास मोठ्या प्रमाणात वाढल्यानं चालू महिन्यात अवघ्या एकवीस दिवसात डेंग्यूचे चोपन्न रुग्ण आढळून आले आहेत. मागील महिन्यात ही संख्या पंचवीस इतकी होती. म्हणजेच डेंग्यू रुग्णांचे प्रमाण या महिन्यात दुपटीहून अधिकनं वाढलं आहे. शहरात गेल्या आठ दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली आहे. मात्र त्या आधीपासून म्हणजे सात मे पासून पाऊस सुरूच होता. यामुळे डेंग्यूच्या रुग्णांमध्ये वाढ होत असल्याचं दिसून येते. जुलै महिन्यात डेंग्यूचा उद्रेक पाहायला मिळत आहे. नाशिक रोड विभागात सर्वाधिक वीस रुग्णांचा समावेश आहे. डेंग्यूच्या अळ्या तपासणीसाठी सहा विभागात मोहीम हाती घेण्यात आली असून दंडात्मक कारवाई केली जात असल्याची माहिती मलेरिया विभाग प्रमुख डॉक्टर प्रशांत कोशिरे यांनी दिली आहे. तर नाशिक रोड येथे वीस डेंग्यू रुग्ण आढळले आहे. नवीन नाशिक परिसरात आठ, panchvati मध्ये चार, तर नाशिक पूर्व विभागात चार डेंग्यूचे रुग्ण आढळले आहे. तर सातपूरच्या विभागात आठ डेंग्यू रुग्ण असून नाशिक पश्चिममध्ये सहा डेंग्यू रुग्ण आतापर्यंत आढळले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.